नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. तर आता लाडक्या बहिणींची ekyc साठी मुदतवाढ इथं झालेली आहे. तर 31 डिसेंबर 2025 पर्यंत लाडक्या बहिणींची तुम्ही ekyc इथं करू शकता. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या नवीन फॉर्म, ज्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांसाठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहोत. तर आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आता डिसेंबरची जी काही शेवटची तारीख म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणीची ekyc तुम्ही करू शकता. तर आता ज्यांना वडील नसेल किंवा पती नसेल तर अशांची ekycचा प्रॉब्लेम येत होता, तर ते आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर तुम्ही तुमची ekyc आता करू शकता. कशा पद्धतीने करायचे आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल, तर लगेच बघा. तर आता लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन फॉर्मबद्दल एक अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आता पुढील महिन्यात म्हणजे 2026 जानेवारी महिन्यापासून जे की लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म इथं सुरू होणार आहे. तर सर्व महिलांकरिता गुड न्यूज आहे. तर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तर आता पहिले जे ॲप्लिकेशन इथं सुरू होते म्हणजे नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून भरण्यात आले होते. पुन्हा ॲप्लिकेशन बंद झाली, त्यानंतर वेबसाईट सुरू झाली लाडकी बहीण योजनेची, त्यानंतर वेबसाईटसुद्धा बंद झाली होती. त्यानंतर अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म स्वीकारले जात होते, त्यांच्याकडे एक ID देण्यात आली होती व त्यांच्या IDवरून ते फॉर्म भरण्यात येत होते. तर आता पुन्हा नव्याने फॉर्म इथं सुरू होणार आहे जे की जानेवारी महिन्यामध्ये. त्यानंतर लाडकी बहिणींचे जे काही पैसे आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता ज्या ज्या लाडकी बहिणींची ekyc इथं राहिलेली आहे तर अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेची ekyc करून घ्यायची आहे. तर तुम्ही आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे, घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील लाडकी बहीण योजनेची ekyc तर करू शकता. ekyc कशा पद्धतीने करायची आहे, ekyc करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ती तो ऑप्शन देते तुम्हाला, हो करा किंवा नाही करा, ती ऑप्शन कशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे ते प्रश्न पहिले समजून घ्या. कोणी तिथं हो करते एका जागी, कोणी नाही करते. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे कशा पद्धतीने तुम्हाला लाडकी बहिणींची kyc करायची आहे. तर लाडकी बहिणीच्या KYCची मुदतवाढ इथे झालेली आहे. सर्व महिलांकरिता आनंदाची बातमी आहे. तर अशाच अपडेटसाठी व तुमची जे काही मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा का तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे. आपण आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.